नमस्कार, आपण पाहत आहात महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज नेटवर्क Republic Maharashtra news. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. 15 वर्षानंतर मित्रांचा स्नेह मेळावा. साने गुरुजी विद्यालयाचा 2008 आणि 9 बॅचचा गेट टुगेदर उत्साहात संपन्न. तब्बल 15 वर्षानंतर साने गुरुजी विद्यालय येथील इयत्ता 10वी वर्गात शिकणाऱ्या इसवी सन 2008 ते 9 या बॅचचे विद्यार्थी एकत्र येऊन सुंदर असा सस्नेह मेळावा त्यांनी आयोजित केला आणि या निमित्ताने सुंदर अशा आठवणींना उजाळा मिळाला. तर पाहूया या गेट टुगेदरचा खास ग्राउंड रिपोर्ट. या सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी साने गुरुजी विद्यालयाचे मुख्याध्यापक तुमराम सर होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून श्री दयानंद बिरादार सर आणि दिलीप बनसोडे सर उपस्थित होते. तसेच विवेकानंद मठपती सर, शेटकार सर, पोस्टे मॅडम आणि वाडीकर मॅडम यांचीही प्रमुख उपस्थिती यावेळी होती. या गुरुजन वर्गाच्या प्रमुख उपस्थितीमध्ये विद्यार्थ्यांचा हा सस्नेह मेळावा अतिशय उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमात उपस्थित वर्गमित्र, या गेट टुगेदर या कार्यक्रमासाठी जे माजी विद्यार्थी उपस्थित होते, या सर्व वर्गमित्रांनी आपल्या शालेय आठवणींना उजाळा दिला. विविध मनोरंजन, विविध ॲक्टिव्हिटीज आणि गप्पांच्या माध्यमातून जुन्या दिवसांचा आनंद घेण्यात आला. यावेळी राजू नरवटे, परमेश्वर ढाकणे, कृष्णा पोले, सुरेखा कराड, संगीता केंद्रे, ज्योती राजपांगे, नीता राजपांगे, मनीषा काळे, सोनाली ढाकणे, अविनाश ढाकणे, सत्यवान मुंडे, त्याचबरोबर रामकिशन लिमले, अजय ढाकणे, पुरुषोत्तम ढाकणे, गिरी हेमलता, साईनाथ मुसळे, मंगेश मुसळे, अर्जुन चव्हाण, शीतल चव्हाण, पत्रकार विष्णू पोले, भरत ढाकणे, ज्ञानेश्वर ढाकणे आणि अनिल ढाकणे आदी वर्गमित्र या सोहळ्यात उपस्थित होते. या गेट टुगेदरमुळे सर्वांनी पुन्हा एकदा शालेय जीवनाच्या आठवणीत रमण्याचा आनंद घेतला. उपस्थित शिक्षक आणि विद्यार्थ्यांनी पुढील वर्षी असा मेळावा आयोजित करण्याचा निर्धार व्यक्त केला. या गेट टुगेदरच्या माध्यमातून सर्व विखुरलेल्या मित्रांना एकत्रित येण्याचा योग आला. अशा पद्धतीने उत्साहाच्या वातावरणामध्ये हा गेट टुगेदर सस्नेह सोहळा उत्साहात संपन्न झाला. Republic Maharashtra news, Ahmadpur, Latur.